सगळ्यांना गुड मॉर्निंग. आमच्या आत्तेन हय आंबोळ्यो काढल्यात आणि बाबा कमाल आहे नवरा बायकोची, रात्रभर जागी आहेत. दोन वाजता मिक्सर लावले नी हा, सात वाजता परत न्यारी करूक सुरुवात केली नी. आज झोप नाहीच येत म्हणतास
पाहुणे गेल्याशिवाय झोप येत नाही.
वा माझ्या. तर रात्री आम्ही दत्त जयंती साजरी करून आलो आणि इथेच झोपलो. तुला काय त्या शिट्या भेटल्या?
कोणा तुका सांगितलं आणि तो आणलं.
सागऱ्या सांगलं तू.
चांगलं आहे, पण आता आणलं काय.
बरं. आणि इथे आता काका खोबऱ्याची चटणी काढतायत. रात्री आत्याला सगळा मिक्सर त्यांनीच लावून दिलाय.
धन्य बाबा, धन्य धन्य धन्य.
किती मदत हा, खरंच म्हणजे मालवणी नवरा मिळणं पण खूप भाग्याची गोष्ट असते. तर आमच्या आत्तेचा प्रेम इल्लला पुढ्यात नेरिका खोबऱ्याची चटणी आणि हे आंबोळ्यो सगळ्यांनी नेरी घ्यावा. जायचंय आपल्याला आचरे गावात. हो होय होय हो, मस्त, एक नंबर, एक नंबर भारी होता.
दत्त जयंती केलं नाटक बरा होता. हा बरा होता.
हा आहे असं नाटक मी जन्मात बघले नाही कधी.
आई बाबा यायचा, आई बाबा यायचा ना.
होय नाही तर गातले खय आणि होयच होत.
हा यायचेच ना.
होय होय.
तिकडे काय करतात वाड्याकडे?
खडे काय नाही करतो,
आता गेलं काय
बाहेर गेले. फोंडा फोंडा फोंडा.
कोंड्यात जात
हा हो जाऊ.
हम्म जाता. आता मुंबई काय येतलो.
पाच दिवस होत.
हम्म
जाऊ, बाय.
हम्म जा.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आपण नागेशच्या घरी होतो रात्री, दत्त जयंती साजरी करून आलो. जास्त काही शूट नाही करता आलं, पण गर्दी पण तितकीच होती. हॅलो, गुड मॉर्निंग. झाला न्यारी बिरी झाली, बाकी सगळं बरा? झिलांगा काय निरोप देऊचा? कधी येताच विचारतात, यावा लवकर, कंटाळल्यात. ओके. हो आई काका, तुका काय निरोप देऊचो अविदादाक? अविदादाची आजी, होय पप्पा. तर आता आपण चाललोय आचरे या गावात, जिथे आज आहे गावपाळण. आता गावपाळणाबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, कारण ते तिथे जाऊनच मला नीट समजेल आणि मला नीट समजल्याशिवाय मी तुम्हाला समजवू शकत नाही. सो बरीच वर्ष मी पण ऐकत होतो, पण योग कधी आला नाही. यावर्षी सगळा जुळून येला, म्हटलं जाऊयाच. सो माझ्यासोबत अजू आहे, साहिल आहे फुलपाखरू, नागेश दादा आहे आणि नागेशचा मित्र परी परेश. त्यांना आपण पाच जण चाललोय. गाडी आपली एकच आहे, छोटीशी आहे. सो पाच जण मावणार होते, पाच जण फिक्स झाले. बाकीच्यांना न्यायची इच्छा असूनही नेता आलं येऊ शकत नाही, कारण लांबचा प्रवास आहे, उगाच गिचमिड करून अर्थ नाही. सो मित्रांनो सॉरी, तुम्हाला विचारलं नसेल असं वाटत असेल, तसं काय नाही.
जेवढी जागा आहे तेवढं नेणार. प्रार्थना करा लवकरच आपल्याकडे इनोवा किंवा अशी एखादी म्हणजे नऊ दहा सीटरवाली गाडी होते. बाकी देवा काळजी. चला जाऊया आचऱ्यात आणि बघूया आजचं गावपाळण नक्की कसं आहे. गावपाळणाची सुरुवात झाली असं वाटतं माका. ही त्यांची ढोरात सगळी गुरं बिरं घेऊन जातात ना बाहेर. ह्या बघ वासरू बघ केवढा. अरे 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 भुजकट रे गाय. तर समोर बघताय हा पराग कुबल आहे, आसऱ्यातला मित्र, आणि त्याच्यासोबतच आज आपण गावपाळण बघणार आहोत. पाठीमागे ही आमची मंडळी आहेत सगळी. असं वाटतंय आम्हाला खूप उशीर झालाय, पण ठीक आहे. गाव बाकी भारी आहे. कोंबडे, गुरंढोरं, त्यांचं खाद्य. काका थोडीशी माहिती हवी होती, काय सांगाल या गावपाळणाबद्दल?
गावपळणाबद्दल काय, तीन वर्षांनी एक वेळ होते, एकदा होते, केव्हा केव्हा लेट पण होते चार वर्षांनी.
तीन वर्षात ना एकदा हे गावपाळण होतं. अच्छा, मग हे सगळं कोण सांगतं? देवाचा कौल घ्यायला लागतो.
हे आमचं श्रीदेव रामेश्वराचं कौल होता मोठ्या दिवाळी दिवशी.
अच्छा, ओके.
त्यावेळी मग देवाने दिलं कौल की सर्वजण तयारीत लागतात.
आणि काय प्रथा आहे म्हणजे काय, कशामुळे किंवा
पूर्वी पूर्वीपासून हे परंपरा चाललेली आहे सर.
कारण काय त्यामागचं, असं शास्त्रीय कारण काय सांगू शकता?
शास्त्रीय कारण म्हणजे एक त्यावेळी आहे ना, गावामध्ये एक आजार पण जसं कोरोना आला होता तसं एक हे आलं होतं आपलं हे बिमारी.
हा, ओके.
त्याच्यामुळे त्यावेळी देवाने सांगितलं की हे तुम्ही तीन दिवस सीमेच्या बाहेर जा, आणि नंतर मग तीन दिवसांनी हे करा मला मग माझं हे आज्ञा घ्या आणि तुम्ही सीमेच्या बाहेर जायचं सर्वांनी.
अच्छा, परत या. अच्छा,
त्यापासून ती परंपरा चालू झाली. मग नंतर ही जी बिमारी होती ती सर्व गेली.
मग तुम्ही जेव्हा जाता तेव्हा काहीच ठेवत नाही, कोंबडे, गाय, बैल, काही काहीच नाही?
काय कोंबडी काही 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 ठेवायचं नसतं,
दरवाजाला टाळं लावून.
दरवाजाला टाळ.
अच्छा,
अशी परंपरा खूप वर्षापासून चालू झालेली आहे.
तरी किती माणसं असतील गावात अशी? मग हे किती घर आहेत?
गावात सात ते आठ, जवळजवळ सात ते आठ हजार लोकसंख्या आहे गावाची. बारा बारा वाडी आहे या गावात, संपूर्ण का खाली होत.
बारावाडी संपूर्ण रिकामी होऊन जाते. बाप, मग आता तुम्ही हे कुठे जाणार, स्थलांतर कुठे करणार?
आम्ही हे चिंदर सीमेच्या बाहेर जाणार, चिंदर.
चिंदर सीमेच्या बाहेर. ओके, thank you, छान वाटलं, धन्यवाद, thank you, thank you. Okay, तर मंडळी आपण बराच वेळ इथे गप्पा मारल्या त्या दादांसोबत. त्यानंतर पराग आहे आपल्यासोबत. आलो आलो आणि तिथे एक टेम्पो आलाय ज्यामध्ये आता त्यांची जी गुरंढोरं आहेत किंवा त्यांचं जे काही सामान आहे ते वेशीच्या बाहेर न्यायला ह्या गाडीचा आधार घेतात किंवा सहाय्य घेतात, कारण इतक्या लांब चालत कसे जाणार. आणि खरंच मानावं लागेल, साधा कोंबडा पण नाही ठेवत गावात, तो पण घेऊन जातात बाहेर.
म्हणजे आता इकडे केवंडल्याच जातात ना ती लोक, ते अगोदरच दोन दिवस पाणी, पिण्याचं पाणी इकडे भरून घेऊन जातात, तिकडे स्टॉक बनवून ठेवतात, हजार हजार लिटरच्या टाक्या भरून ठेवतात.
हा भरून घेऊन जातात. बापरे,
बरं, पाण्या बिण्याची व्यवस्था असते. आता तुमका बॉर्डरची गावं खायची खायची?
ह्या करून येताले ना, दुसरी गाडी आहे. काय काय कंडिशन असतं ते बघा.
सगळ्याच काच्या कुच्या गुंड्या आल्या नाही रे. या किती जुना घर असत रे. हा बरं
काय माहित नाही, काहीतरी असतं का?
आयला नाग्या शूटिंगला भारी आहे करूया,
हम्म.
हॉरर सीन साठी भारी आहे ना.
हेरिटेजला पण भारी.
शाप रिकामे आपण
वरती पण मस्त आहे यार.
बघ ना. हळूहळू सगळं रिकामं व्हायला सुरुवात झाली म्हणे पराग. इथली आजूबाजूची हॉटेल, दुकानं सगळं सगळ्यांना टाळे लागतात. हे बघा, शाळा बिळा सगळं बंद. आचरे गावच्या रूढीप्रमाणे इनामदार श्रीदेव रामेश्वर यांचा गाव पाळणीसाठीचा हुकूम झालेला आहे. तीन दिवस गाव आचरा चतुर्सीमेबाहेर वस्ती करून राहणार आहे. श्रींचा हुकूम घेऊन अठरा तारखेला गाव भरेल, अन्यथा हुकूम न झाल्यास गुरुवार दिनांक एकोणीस बारा रोजी श्रीचा कौल घेऊन गाव भरवण्यात येईल, असे आपणास गाव रूढीप्रमाणे कळवण्यात येत आहे. जागा मोठी आहे मंदिराची. हे देव रवळनाथाचं मंदिर. हे काय?
हे फ्युचर प्लॅनिंग म्हणजे
अच्छा, फ्युचरमध्ये मंदिर असं बनवायचं आहे का?
हां, म्हणजे आमचं कसं माहिती आहे, पाडून बनवचं नाही.
अच्छा,
हा जो जुनं ठेवू आपण तो तसंच ठेवून हे करूचं.
हां, ओके. तर हे जे मंदिर बघताय मंडळी, हे श्रीदेव रामेश्वरांचं मंदिर आहे आणि संपूर्ण मंदिर लाकडाचं आहे. मेंटेन खूप छान ठेवलं आहे. म्हणजे हे जे पिलर बघताय हे पण लाकडाचे आहेत. हा हो, वरचं सगळं लाकूड आहे. कमाल. यो मित्रांनो, पाया पडूया. केलं शूट? ओके, सो दर्शन घेऊया. वाव, हे पिलर पण लाकडाचे आहेत.
हो, सगळं लाकडी बांधकाम आहे.
बापरे, नाग्या नक्षीकाम बघ.
तर मंडळी, ही मंदिराची मागील बाजू आहे. आम्ही तेच बघतोय की संस्थान किती मोठं आहे, किती छान डेव्हलप्ड आहे, मेंटेन आहे. आणि प्रयत्न हाच केला आहे की जुनी जुन्या गोष्टी, जुन्या परंपरा किंवा ज्या काही जुन्या रूढी आहेत त्या सगळ्या तशाच जपून ठेवायच्या. साहिल आमचं पहिलं बावडी बघू गेलो. पाणी हा काय अशी बावडे पण आता बघू गावात नाही. वा,
नगारखानो खोलले नी नगारखानो.
हा नाही, अजून नाही खोलल्याने. तरी अंदाजे किती किलोची असेल?
चल बाबा दाखव रे, रागा दाखव. बाबा किती किलो अंदाजे? खूप म्हणजे किती ता काटो मोडा
<laughs>
हा पडटा ह्याच्या काट्यार घालूची लागायची वाटता लॉरी वेट करतो.
पासून ज्या काही परंपरा आहेत त्यांना थोडंसं धार्मिक रूप असतंच आणि त्या धार्मिक रूप एवढ्यासाठीच असतं की जे सामान्यांपर्यंत ते पोचावं. कसं असतं, एक धार्मिक त्याला हे दिलं की थोडंसं त्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होते. प्रत्येक गोष्ट काय आपण कायद्याच्या कसोट्या मांडून किंवा विज्ञानाचं हे दाखवून ते होत नाही, परंतु जर का त्याला थोडीशी धार्मिक हे दिली, आपण सहज परीक्षेला किंवा कसल्याही गोष्टीला जाताना नमस्कार करतो, देवाला वंदन करतो, त्यामागचा जसा हेतू आहे की या सर्वातून आपल्याला एक मानसिक बळ निर्माण व्हावं आणि आणि त्या कार्यात आपण सामील व्हावं, या दृष्टीने त्याला धार्मिक रूप दिलेलं आहे.
दरवाजा दरवाजा
बाकी अन्यथा हा कार्यक्रम टोटली विज्ञानाच्या सर्व कसोटीवर पार पडणारा कार्यक्रम आहे. बेसिकली याच्यात सहजीवन हा एक चांगला हेतू केलेला आहे की यामध्ये कसल्याही तऱ्हेची भूतबाधा किंवा हे ते वगैरे अशा स्वरूपाचा प्रकार नाही. याच्यात आपण गुणागोविंदाने एकत्र राहून सह कुटुंब सहजीवन जगायचं आहे, पर्यटन अनुभवायचं आहे, ग्रामस्वच्छता गोष्ट पाहायची आहे आणि जमल्यास गुणागोविंदाने राहून पुन्हा आपले पाठीमागचे भेदभाव भेवे दावे काय जे काय असतील ते विसरायचे आहेत आणि त्यानिमित्ताने आपण एकत्र यायचं आणि पुन्हा नव्या आयुष्याला सुरुवात करायची.
सहजीवन.
एवढा स्वच्छ आणि क्लिअर हेतू त्यामागचा आहे. अंधश्रद्धेचा याचा बिलकुल हे नाही किंवा अंधश्रद्धेमुळे लोक जात आहेत अशातलाही भाग नाही.
पलटी मार गं, पलटी. असं पलटी.
आणि तसेच काय?
हा.
ओके, तर आता बंदुकीने गोळी मारली आहे, त्यानंतर नगारे वाजतायत. आता सगळे दरवाजे बंद होणार.
आडवा आडवा जाऊ नका.
ओके मंडळी, बंदुकीची गोळी मारली, त्यानंतर तोफ उडवली आणि आता अख्ख्या गावाला इशारा केलाय की गाव रिकामं करायचं आहे. सो आत्तापासून या क्षणापासून गाव पाळणीला सुरुवात होते, जी पुढचे तीन दिवस असणार आहे. आणि आता गावात कोणच थांबणार नाही, सगळे स्थलांतर करणार वेशीच्या बाहेर. आणि बघू परत यायला जमलं तर नक्की येईन इथे. पण आता कोणी कोणी स्थलांतर केलंय, तयारी करून ठेवली आहे, त्यांच्या इथे आपण जाऊ शकतोच. तसं काही बघायला मिळतंय का ते एकदा बघूया. तर मंडळी आता आम्ही तर पळतोय बाहेर, ही जी माणसं जिथे राहायला जात आहेत ते बघायचं आहे आम्हाला. ही उर्वरित ढोरं शिल्लक होती, आता हे त्यांना पण घेऊन चाललेत. बाय बाय, काळजी घे भावा. इथे या काकी आणि काका, अरे अरे हो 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 हो. आता ह्या म्हशी पण हे बाहेर घेऊन जाणार ना. झालं आता गावली म्हस तुमका. म्हशींचा ह्या एक लफडाच असता, म्हशी आडग्योच असतात. हो इलो. ओके, तर आचऱ्यावरून राईट मारलात तिट्यावरून की पारवाडीला एक रस्ता जातो, त्या रस्त्यालगत एक हा एक दोन तीन मिनिटावर ब्रिज लागतो नदीचा. ही नदी आहे, माझ्या मते ही खाडीच आहे, पण हे सगळे लोक नदी म्हणतात, म्हणजे आपण नदी समजूया, कारण पाणी गोडं असायला हवं. खाडीचं पाणी हे खारट असतं, नदीचं पाणी गोड असतं, म्हणून ती नद. सो ह्या नदीच्या आजूबाजूला किनारपट्टीला पाण्याचा आसरा घेऊन सगळी लोक इथे पुढचे तीन दिवस राहणार आहेत. सगळीच म्हणजे सगळीच नाही, प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने ज्यांना ज्यांना जे सोयीस्कर वाटतं ते ते त्या त्या दिशेने जातात. आणि फक्त एकच मोटो असतो की गावच्या वेशीच्या बाहेर जायचं आहे. सो गावाची वेस या नदीपर्यंत. तिथे बघू शकता सगळं सामान घेऊन नदीच्या मार्गे लोक पलीकडे जातात. सो हेच आहे गावपळण. आता कोणी कोणी कुठे कुठे काय काय टेंट लावलेत आपण ते थोडंसं बघू आणि त्यानंतर मग आपण ह्या गावपळणाची आजच्या दिवशी तरी रजा घेऊ. त्यांची रिक्षातनं झाडू पडलेली, साहिल धावत गेलो आणि झाडू देऊन येतो. केवढा धावला बिचारा. इका पण समजला. काकांची लॉयल आहे ती. बरा काय नाव आहे? जेनी. जेनी ए चला. तर गावांसोबत सगळी हॉटेल पण बंद झाली आहेत वेशीच्या त्या साईडची. आणि या बाजूला आम्हाला एक रसवंती गृह दिसलं, ज्यामध्ये आम्ही हे खाऊन आता जरा पोटातली भूक शांत करणार आहोत. अजून पण सगळी लोक स्थलांतर करतातच आहेत. म्हटलं तोपर्यंत आपण जरा ऊसाचा रस तरी पिऊया. बरे बनवले ना? नाही असं सगळं आपल्या गावात असतं तर
सगळे पोरं आले असते, सगळी पोरं दर तीन वर्षात ना सगळे भेटले असते.
भले सगळे इले असे.
घासून पुसून सगळी इली असते ना.
Picnic picnic.
Get together, get together आहे त्यांचा. ओके, तर इथे एक फॅमिली आहे ज्यांनी ही ही सुव्यवस्था कधी केली, किती दिवस झाले?
आठ दिवसापासून सुरुवात आहे सगळी.
म्हणजे आठ दिवसापासून तुम्ही जागा निवडता, त्यानंतर सगळी तयारी करता.
सबस्क्रायबर फॅमिली आहे.
ओके, काय नाव तुमचं?
प्रदीप केळकर,
प्रदीप केळकर. कुठं राहायला?
आचरा पारवाडी.
नाही नाही, मुंबईत राहायला की इथेच?
नाही नाही, गावात.
इथे स्थायिक इकडचेच. ओके, मग काय सांगाल, काय वाटतं गावपाळणाबद्दल?
गावपळण म्हणजे सामाजिक जीवन समृद्ध करते.
ओके,
सगळ्यांना, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन गुण्यागोविंदाने नांदतात, सुखदुःख शेअर करतात आणि एकमेकांच्या एकोप्याने राहतात आणि मजा करतात पूर्ण.
आम्ही आताच म्हणत होतो माझ्या मित्रांना की आमच्या गावात असं का नाही, ही तीन वर्षात एकदा येणारी पिकनिक आम-, आम्ही पण खूप एन्जॉय केली असती.
आणि आम्ही सार्थ ती परंपरा पुढे चालवतोय, म्हणजे जनरेशन बाय जनरेशन, आणि शेकडो वर्षाची, तीनशे चारशे वर्षाची परंपरा.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. फक्त तुम्ही परंपराच नाही तर तुम्ही एक आनंद जपताय स्वतःचा आणि इतरांचा. सो तुम्हाला सगळ्या आचरेकरांना आमच्या गोष्ट कोकणातलीकडून खूप खूप शुभेच्छा आणि असंच नेहमी करत राहा आणि आम्ही असेच येत राहू.
Thank you.
छान वाटलं. एक फोटो काढूया. पण मग त्याचं पे काही घेतात का ते?
हो ना. नाही नाही नाही, ते विनामूल्य आपल्या गावातलेच आहेत आणि आपले मित्र आहेत सगळे आमचे.
ओके. आणि जावळा कधीपासून बनवूक सुरुवात केलास?
ही आम्ही दरवर्षी एक पन्नास साठ जावळा जापं तयार करतोच. हा, आमचं एक रामनवमीला इथे हॉटेल असतं आणि ते प्रॉपर पूर्ण जावळांचं.
करूनच ठेवता. अच्छा. हा, ते मी ऐकलंय रामनवमी खूप मोठा साजरा केला जातो मंदिरात.
हा, केटरांचं हॉटेल असतं, ते फेमस आहे आणि ते पूर्ण जावळांचं केलं जातं, म्हणजे आमच्याकडे स्टॉक असतोच.
अच्छा. मी या रामनवमीला नक्की आहे.
नक्की नक्की.
अजून इथे किती घर आहे म्हणालास?
एक पंधरा सोळा आहेत आणि परत पुढच्या कंपाऊंडमध्ये आणखी एक सात आठ घर आहेत.
बापरे. मग आता जेवण खावण सगळं इथेच.
हा, सगळं इथे.
वाव.
रात्री दोन चार वाजेपर्यंत फायर कॅम्प वगैरे, मजा मस्ती सगळी.
<laughs> चांगले चांगले. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा रे. Thank you.
Thank you.
छान वाटलं भेटून. काळजी घे. <laughs> बघितला म्हणून सांगतो, बॅट डे आउट झाला ना. अरे रे वा रे. हे ह्या दिशेत काहीतरी आहे. कोळा पण आग्या.
दोन
पाडवा पाडो.
तिथले तरी नाही तर मधले
बैल बैलगाडीचे तरी. काय काय
ही चेंबू काय काय चेंबू हा
चिंदर चिंदर चेंबूर नाही चिंदर.
चवर नव्हता त्या
हो
मोर मग.
भारी ना. तर मंडळी आम्ही निघालोय आचऱ्यातून आता आता चाललो घरात, अं, कारण जास्त वेळ इथे थांबता नाही येणार. अं, तिथे आजूबाजूचं सगळंच बंद झालंय आणि आम्ही सकाळी लवकर निघालेलो, जास्त काही खाल्लं पण नव्हतं, पोटात मरणाची आग पडली आणि आम्हाला कोणाला आज त्रास पण द्यायचा नव्हता. आजच्या दिवसभरात आपण गावपाळणाचा थोडक्यात व्हिडिओ बघितलाय. I hope मला जमेल तसं मी दाखवलंय. फक्त जेव्हा ते अं, गाराणं घालायचं होतं त्यावेळी आम्हाला तिथे प्रेझेंट राहता नाही आलं, कारण आम्ही बाहेरच्या साईडला कुठेतरी काय ते पोटात घालायला शोधत होतो, तेवढ्या वेळात ते मिस आउट झालं. सो ते तुम्ही अजून कुठल्या ना कुठल्या व्हिडिओत बघालच. बाकी माझ्या माहितीनुसार गावपाळण म्हणजे काय, मला जे समजलं ते तुम्हाला सांगतो. सगळे गावकरी एकत्र येऊन अ, एखाद्या ठिकाणी राहणं, सगळ्यांसोबत वेळ घालवणं, एक वेगळं जीवन जगणं. म्हणजे सिमेंटच्या घरात आपण आज राहतोय ते सगळं सोडून पूर्वी लोक जशी जंगलात रानावनात राहायची ते जीवन जगतायत. आणि अ, काय म्हणतात, अ, कसं सांगता येईल तुम्हाला, जे प्रदूषण होतं ते प्रदूषण टाळण्यासाठी हा केलेला एक प्रयत्न आहे आणि खूप छान प्रयत्न आहे, खूप छान प्रथा आहे, परंपरा आहे जी ही मंडळी अशीच चालवत आली आणि याच्या पुढेही चालू ठेवतील. खूप छान वाटलं मला या गावात येऊन ही सगळी प्रथा बघून. असं वाटतं की यार खरंच आमच्याकडे पण असं असतं तर खरंच म्हणजे नजर न लागो, खूप लकी आहात तुम्ही. आणि एकंदरीत गाव पाळण म्हणजे काय याचा अर्थ आज मला तरी समजला. I hope तुम्हाला सगळ्यांना सुद्धा समजला असेल. जर तुम्हाला सगळ्यांना समजला असेल तर एक कमेंट आणि एक लाईक ह्या आचरेकरांसाठी तो बनतीये. आणि श्री देव रामेश्वर यांचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांवर राहो आणि असेच छान छान प्रयत्न करत राहा आपल्या गावासाठी. तुम्ही सगळेच आचरे करत नाही तर सगळेच जण आपल्या गावासाठी असेच काही ना काही प्रयत्न करत राहा, जेणेकरून प्रदूषण पण होणार नाही आणि ग्रामीण जीवन कसं असतं, जुनं पूर्वीचं जीवन ते जगता येतं आहे तसंच जगा आणि खूप एन्जॉय करा यार. सो तुम्हाला या गाव पाळण्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.